नाही म्हणतो साधी गर्दी शे का माय? हं? कितली गर्दी शे म्हणतो. मग हो माय, रिना आडे गर्दी जास कायम. हा, इंद्रायणी नदी ना ते आकोते आई जत्रा शे म्हणून तर नको विचारू बटा, वारकरी बटा आडे येल शेतस ना मग. हा ना माय, आम्ही बी मागे उंतूत ना, मन भाऊन लगीन वय ना तर वय मग फिराले उंतूत ना त्यास ना मेता आमले बी सांगत ना त्यास या बुवा असं. ते बिन तोय बी साधी नाही गर्दी होती माय. हा बिन दादा. आणि तुम्ही म्हणशात ना नुसतं पाणी खराब होतं. हा, ते चांगलं पाणी दखा ना माले तो नुसतं गंदा वास ये बिन पाणी ना. हा. हा, ते कसं जत्रा जत्रा करीन त्यास ना महिनान वायाने तयारी लागेल राहतस त्या. मग बडं साफसफाई, कचरं काढी बटन मग साफसफाई करतोस. मग इथला लोक आंघोळी करतोस आटे मग. हा ना ना, खरंच ना बिन. आम्ही मागला साले दखो होतो ना, उजी घाण होती, यंदा चांगलं शे तरी. हा ना ना, तेच ना. पण काही बी मन घाण हो का काय हो, पण अशी चिडिया आणि काही नाही. खरंच बिन बेचारा भगवंतानीच कला खरंच ना. हा ना ना, खरंच ना, कितला लोक आंघोळी करतोस नाही करतोस बहीण. जय पांडुरंग माऊली, इडा पिडा लई जाय म्हणा आमने बटासनी. हा हो माहिती आहे ना. या माणशी कथा घ्यात पण, हा? आडे होतात ना त्या बी काय, ते दकाय नाही येणार ना माय. हा, त्या तर तान साईडले शेत व, या ते बाया बाया करायला त्यात ना, मग ते तर तान साईडले घ्यात ना आंघोळी करायले. हा. हा, असं आहे का? चला ना मग आपण बी तथे जाऊ, ते हुई घ्या आपल्या बी. चला मग. हा, चला, चला, जाऊ तर त्या. हा, या ताई, या. पूजा घ्या ताई, या ना, दर्शनाला चालले, पूजा घ्या. का बरी ना शोभा, पूजा लेतीस म्हणता आडे. हा, आडे लिहिली होत ना माय. हा, नका माय का. हा, आडे सुरुवातले जास्ती माग होई. चला पुढे दगसूत ना. चला. आओ ताई, या, या, चप्पल इथं काढा. आणा, आणा, घ्या, पूजा घ्या. सर्व आहे आपल्याकडे, चंदन, गणगुई, बुक्का, सर्व आहे, या, या. नाही, ठगू म्हणत, आई लिहिली होत ना, पूजा लिहिली होत ना. हा, आडे बी लेन पुढे बी लेन असे लिहिल्या, चला, ल्या उका पोरीवन. <laughs> दगरी ना ताई, काय सांगणार त्यात नाही आणणार, त्याचं बी काय कळ नाही माय. हा, जाऊ द्या, ते आडे बी लेन, तडे बी लेन, देवना नाव जरी रुपया 2 रुपया, काय करतीस मग? हा, लिहिली होत आडेंगच. हा, मी बी तेच सांगणार नो. आणि तू नाना का बस सांगणार ना, कारण की आते ना इतली गर्दी होई ना पुढे, नको विचारू तू. हा, त्यांपेक्षा आहे ना, आडे चप्पल बी नेमन काढ दी माणूस, काय आपल्या पिशा पासव्या ते बी ठीक देत आडे. आणि आडेंगच पूजा लिहिलूत, पुढे ना नंबर लागाव नाही, इतली गर्दी राही. त्यामुळे आडेंगच लिहिलूत आपण पूजा. हा, हा, चालेल मग, लिहिल्या मग पूजा आडेंगच लिहिल्या, जाऊ द्या. घ्या ना ताई, काय विचार करताय? काढा तुम्ही चप्पल इथं काढा, तुमच्या बॅग वगैरे काय असतील ते ठेवा इथं. हा, घ्या, घ्या. हा, काय रे दादा, कितला नी शे पूजा? हा?
काय नाही मावशी, जशी घेतली तशी आहे. 101, 101ची बी आहे, 51ची आहे, 21ची आहे. तुम्हाला ज्या पद्धतीची पाहिजे त्या पद्धतीची आहे. हा, तुळशीची पानापासून तर फुलांपासून सर्व गोष्टींपासून सर्व आहे तिथं पूजेमध्ये. तुम्हाला कोणती पाहिजे ते तुम्ही सांगा फक्त. ही 51वाली इकडे ठेवलेली, ती 21वाली आहे आणि तिकडे 101 वाली. हा. काय हो माय, काय करतास म्हणतो? हा, आबा म्हणे तीन प्रकारना शेतीस म्हणे, मग कोणती लिहू मग? हा आया, हा दुसरं वस्तू लिहान बारा बरं विचारत नाही माले, आता बरं विचाराय नाही तू नाही. हा, लेस नाही तुला कोणती पटस ते लेना. मग तुमले बायाले समजते पूजानं काय काय लागस काय काय नाही, तडे तडे जे मेन मेन वस्तू कोई ते लिहिले. मग लेऊ का अक्का? ती एक कानवाली ना ती ल्या. हं, ती मा चांगलं आहे ते म्हणजे तुळशीने पान वगैरे सर्व शे ते ल्या. शोभा, तू बी लेस का मग? मग मी बी लेस ना अक्का. ल्या का तुमना हाती वरील लिहिले. हा, दे रे दादा दे. त्या या तीन दे, 51 51 वाली पूजा तीन दे. हा, 21 बरोबर होती ना रे भाऊ? हा, नाही हो ताई, पुढे जा तुम्ही, पुढे अजून एवढी महाग आहे ना. 21ची पूजा 51ला आणि 51ची 101ला आहे. हा, इकडं कसं आहे, पुढे सुरुवातीला दुकान आहे आमचं म्हणून, नाही तर तिकडे जसं जसं तुम्ही पुढे जाशाल ना तसं तुमचा नंबर बी लागणार नाही आणि पूजा महाग भेटेल, सर्वच गोष्टी महाग राहतील. हा. नाही रे दादा, या आमना चप्पल आडे नेमन राहू देस बरं भाऊ. हा, आणि आमना एवढ्या थैल्या थुल्या शे त्या बी नेमन राहू देसो. हा, तुम्ही काही काळजी करू नका, ठेवा इथं, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, ठेवा ठेवा. हा, ठेवा पोरी आडे टी द्या. नाही म्हणतो ता अक्का, आमना घरी ना विठ्ठल रुक्मिणी मूर्ती नाही शे. आता का आडे माझ्या मूर्त्या शेतीस. हा, आडे लिहिले हो म्हणा बे. का हो काका, ती मूर्ती कशी दिली विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती? कोणती ताई, कोणती सांगताय तुम्ही? ही सांगताय का? ही का 2 नंबर वाली का? हा, ही आहे ना 151ची, आणि ती जी मोठी दिसते ना ती 201ची बरं का. हा. माय व, का रे भाऊ, तुनाकडे दानन विसनं काहीच नाही शे? हा, बट 101 नि 201 नि माय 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 माय. हा, गरीब दुनिया ली का नाही रे भाऊ, इथलं माग. हा, मा आव ताई, काय करता मग, तसं महागाई होऊन गेली आता. मग 100 आहे, 10 20ला आमच्या घरात नाही तर तुम्हाला काय देऊ मग? राहू द्या मग, नसेल घ्यायची राहू द्या, काय बळजबरी नाही ताई, राहू द्या राहू द्या. अरे दादा, दखू तर दे मा, तिथलाक मामा राहू द्या राहू द्या म्हणे. मा ले आजी. हा, तुमले पूजा लेवायला लागी, तुम्ही मूर्ती लेवायला लाग्यात नाही. हा, दर्शन ना पहिले मूर्ती लेवायला लाग्यात, काही नंबर बिंबर लावना पडी का नाही बेटा, आपलं घर न शेतडे. मग ते मूर्त्या मारत्या नंतर लिहास का जात, या वारीवाला वारकरी चालना जातील पुढे तर काय करशात तुम्ही? मग राहू द्या, पूजा दे रे भाऊ, पहिले पूजा ल्या आणि निघा. चला, नंबर लावा तडे. तुमले काय आडे घर वाट नका, साधी गर्दी शे का आडे? मग नंबर लावना पडी, नंबर लागी, दर्शन होई, मग जेवण खावण कितला टाइम होई जाई. तुम्ही मूर्ती कधी पै जाल नाही. मग चप्पल घालायला इसुतच ना आपण, बॅग आले वाले इसुतच ना आडे. हा, तवय मूर्ती मारती तुळशी माळ काय ले नाही ते तवय लिहिले आणा आहेत कुकू. आता आडे काही लिहू नका, पहिले पूजा ल्या आणि चला. हा, लाग्या तरी झिक झिक करायला ल्या पटकरी. हा ओ माय रीना शोभा, ते बी खरं शे बरं का. हा, आपल्या तडे नंबर लावना पडी, साधी नाही गर्दी हो बाई. हा, चल जाऊ दे, इसुत तर तंग येता येता. हा, दे रे भो दे, पूजा दे तर तंग येता येता, इसुत तर इसुत जाऊ दे. हा, चालेल चालेल ताई, काय बळजबरी नाही, तिकडं येता येता घ्या, जाऊ दे, या या.
नाही का हो माय, मी काय सांग रानू म्हणतो, आता दकाना का ते जेवा खावानी व्यवस्था हुई ते. कवयच नाही, याना खाले तडे नंबर लावा बटेल होतो ना, आणि तुम्ही म्हणशात ना, आणि लय लय जीव हुई घ्या. दकाना माय काय हुई ते खावा पिवाले, हा, कोठे हॉटेल वटेल हुई ते नाही ते महाप्रसाद रास आटे, महाप्रसाद दका नाही ते. हा हा, तुले खावानं येड शे, मला माहिती शे. हा, त्यान करता आम्ही पहिले कस पावती पाडी टेल शे. हा, ते तडे महाप्रसाद चालू शे, चाल. हा, तडे खाई लिहू. दग बिन, तुला खावानं माहिती शे म्हणे. स्वतःचले भूक लागेल वई वा, म्हणून तुम्ही पावती पाडी टी. हा, आणि म्हणे नाव घाली राहणार तडे. मजाना चाव येतस. मग आटे माणूस पाय पाय इथलं सार सक्काय चाली राहीन. आको चाली कुली ऊन होत नाही, आको लगेच मग नंबर मा उभा राहीन. मग भूक लागाव नाही तर राही का? मग तरी माय म्हणतं पहिले देवनं दर्शन लेवाशिवाय मी मन का विषय काढा का? मग आको तरी म्हणे तुला भूक लागेल वी म्हणे. हा, बस मजाक करायन तुम्ही. हा, चला त्या तडे जाऊत पहिले. हा, ते तडे नाही का ते उंबरनं झाड शे दक. हा, तडे जाऊत. हा, तडे असं शे म्हणे की बा जो एकदम मन तीन विठ्ठल विठ्ठल नाव जो पुकारस बा, एकदम आपला हृदय पाईन जो एकदम मनोभाव तीन भक्ती करस, एकदम खरा भक्त आहे तो आहे ना, त्यानं तडे जर कान जर लाया ना, आपला उंबरना झाडले तर डायरेक्ट तडे विठ्ठल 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 आवाज येस. हा, माहिती होतं काय तुमले? हा हा, मला नाही माहिती होतं हो माय, खरंच का अण्णा? हा, असं शे का? हा, खरंच शे ना. जो एकदम खरा भक्त आहे, काहीच मन मा काहीच नाही, फक्त विठ्ठल ना भक्त, तो त्याले बरोबर ऐकू येस म्हणे विठ्ठल विठ्ठल आहे. दंतकथा आहे आटेनी, पण आहे ना, हे खरं आहे. जे आई पिपईनं झाड शे, या झाडना खाले ज्ञानेश्वर महाराज जवळ होतात, जवळ समाधी लिरंतात, त्या टाइमले आडे संतांसन्या पंक्ती बसण्या होत्या जेवाले. हा, तवय पाईंग आऊ पिपईले असं हे करेले आणि एकदम देवनं स्थान भेटी घेते झाडले. हा, असं का? खरंच पण एकदम शांत वाटस बी ना आटे, खरंच ना. असं वाटस ना अशी बशीच राव वाटे. आणि काय तो गजर टायस ना आणि त्यास ना आणि मृदुंग ना आवाज नि वा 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 वा, कितलं भारी वाटस बीन. नाही पोरी हो, तुम्ही आको सक्काय मा या, मग इतलं भारी वाटस ना आटे, मन प्रसन्न होई जास पुरं सक्काय मा. हा, एकदम मस्त वाटस. जो आम्ही माणसे माणसे उंतूत ना, तो आटे आळंदीन जोडे मुक्काम करावा होता, सक्काय मा उंतूत आटे मग. मग तो इतलं भारी वाटे. रांगोईन बिंगोईन आजूबाजू फुलेस ना माया, ते इतलं मस्त वाटस ना. आणि गर्दी बी कमी रास तो, कल कल कुल कुल काहीच रास नाही, इतलं मस्त रास. हा ना माय, दर्शन ले बी कितला लोक शेत दखतेस का? साधी गर्दी शे का बिन? नदी मा तडे नदीवर तर नदीवर आडे दर्शन ले बी तशीच गर्दी बिन. मग हो माय, आडे कायम अशीच गर्दी रास. बरं चला मग, आको आडे तर आडे जेवणा ठिकाणी बी तशीच गर्दी हुई जाई. चला तडे जेवण कर लिहूत आणि आको तुमले काही तडे लेणं होतं ते बी लिहिल्या मग. हा हा, हो माय, दक तुला अन्नाला तरी याद छे, आपले कोठे याद छे? हा, माले बी लेनी शे, थोडीशी माल लेनी, माले बी मनी खराब हुई जायला शे.
हा, आणि दखू माय मन दादू बिदूले एखांद खेन लिसू माय, काही लियल नाही पोऱ्याला की रोज न. मग इथला ठिकाणी गौते. मग आडे लिलीसू खेन बी ना आणि तुळशी मारले नाही माले. आणि तू काय सांग रे, विठ्ठल रुक्माई मूर्ती दिली ले. हा, चाल मग. हा ना, हा ना, माल बुक्काले ना शे लिली, चला आडेंगच. हा, चला हो, मग पहिले जेवण करले तर निघ जावत मग, चला. हा, चाल चाल. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. नाही म्हणतो आता मंदिरमा आईसनी मन कितलं असं शांत वाटस, मनले असं पुरं प्रसन्न वाटस बिन दादा, खरंच ना. हा ओ माय, खरंच ना, एकदम शांत वाटस बिन. उका उका काय पूजा बिजा करणी करल्या. हा, नंतर आको मग त्या आपले गाय गाय करते ना, नंतर गणू मागे नंबर शेत. हा हा ओ माय, इथला दूर येले नाही मन पूजा तर करू द्या. हा, चालले मग 12 वरीस दूर. हा, त्या तुमले हात धरीन वडतीन तो समजी मग. हा, काय संधीना फायदा लेऊ का मग? आज मागे नंबर शेतस, लेऊ का, पटपट करा पूजा. हा हो, माहित आहे अक्का बरोबर सांग ना अण्णा त्या. हा, त्या पोलीस उजी काय काय करतस, पटकरी पूजा करा चला. हा माहित, चल. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. चला माय अक्का, माल बी करली उद्या आते. हा, मरीना ताईन त्या करली तीन. हा, चला चला, एक एक जण नंबर लावा. चला मग आपण तिथला म्हाताडे बाहेर उभा राहू, त्या पोरी पूजा करीस नाही तीन. चला ते. हा, चला चला. थांबा माय. हा, आडे थांबतीस नाही बाहेर कधी दखूत आम्ही तुमले. थांबा अण्णा, जरा असं 2 मिनिट. हा, आमले बी पूजा करली उद्या मग. हा, जाऊ देऊ का मग, आखो खरं ते विकत दुंडानं करू का, आडेच करले पूजा. हा, जरा का बाहेर जावापेक्षा आडेच उभा राहू, थांब जरा. करू का रे ना शोभा, करावू का माय पूजा. हा हा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. जय भगवान, आमने बेटी इडा पिडा लई जाय, आमना घरमा सुख शांती दी जाय, मनले शांत राहू दे आणि पांडुरंग माऊलीनं दर्शन सुखरूप होऊ दे आमले.